आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत पाच stylingtips शेअर करणार आहे, ज्यामुळे तुम्हाला यंग दिसण्यासाठी, स्मार्ट दिसण्यासाठी, अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी नक्कीच मदत होणार आहे. तर जास्त बडबड न करता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, बऱ्याच वेळा काय होतं, कळत नकळत आपल्याकडून अशा चुका होतात, अशा फॅशन मिस्टेक होतात, त्यामुळे आपलं वय जे आहे ते आपल्या ॲक्च्युअल एजपेक्षा जास्त दिसायला लागतं. फॉर एक्झाम्पल, बरेच लोक असे असतात की त्यांचं वय जास्त असतं तरीसुद्धा त्यांचं वय हे अजिबात दिसून येत नाही, कारण त्यांचं राहणीमानच खूप सुंदर असतं. पण बऱ्याच वेळा याच्या अगदी उलट होत असतं, ज्यांचं वय कमी आहे त्यांचं वय हे जास्त दिसायला लागतं, ते जास्त मॅच्युअर असल्यासारखे दिसायला लागतात. त्यामुळेच आजचा व्हिडिओ मी घेऊन आलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये पाच ते सहा stylingtips मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्यामुळे यंग दिसण्यासाठी, स्मार्ट दिसण्यासाठी, अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत होणार आहे. बघा, स्मार्ट दिसण्यासाठी, अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी किंवा यंग दिसण्यासाठी तुम्हाला पैसेच खर्च करायला लागणार असं अजिबात नाही. तुम्ही काही stylingtips फॉलो केल्या, काही चुका सुधारल्या तर तुम्ही नक्कीच यंग दिसण्यासाठी, स्मार्ट दिसण्यासाठी, अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी नक्कीच मदत होणार आहे आणि तुम्हाला तुमच्या पर्सनॅलिटीमध्ये नक्कीच चेंजेस दिसून येणार आहेत. तर जास्त बडबड न करता व्हिडिओला सुरुवात करूया. त्या stylingtips कोणत्या आहेत हे बघूया. नंबर वन, आता बऱ्याच अशा मुली आहेत, बऱ्याच अशा लेडीज आहेत, त्या काय करतात, त्याच त्याच पॅटर्नचे ड्रेस वेअर करतात. फॉर एक्झाम्पल, कुर्ती आणि लेगिन. जर तुम्ही रोज रोज कुर्ती आणि लेगिन जर वेअर करायला लागलात, घालायला लागलात तर तुमचा लुक हा अजिबात वेगळा दिसणार नाही, तोच तोच लुक तुम्हाला येणार आहे आणि त्यामुळे तुम्ही त्यामध्ये नक्कीच एजेड दिसणार आहात, नक्कीच ओल्ड दिसणार आहात. त्यामुळे जर तुम्हाला यंग दिसायचं असेल, अट्रॅक्टिव्ह दिसायचं असेल तर तुमचा जो ड्रेसिंग सेन्स आहे तो तुम्ही चेंज केला पाहिजे. त्यासाठी तुम्ही वेस्टर्न कपडेच घातले पाहिजेत असं अजिबात नाही. तर मार्केटमध्ये खूप वेगवेगळ्या स्टाईलमधल्या कुर्तीज अवेलेबल आहेत, वेगवेगळ्या पॅटर्नमधल्या कुर्तीज अवेलेबल आहेत, जसं की स्ट्रेट फिटवाल्या कुर्तीज असतील, फिट अँड फ्लेअरवाल्या कुर्तीज असतील, आलिया पॅटर्नवाल्या कुर्तीज, साईड कटवाल्या कुर्तीज, फ्रंट कटवाल्या कुर्तीज, खूप वेगवेगळ्या पॅटर्न्समधल्या कुर्तीज मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. जर तुम्ही वेगवेगळ्या पॅटर्नच्या कुर्तीज ट्राय केल्या तर त्यामध्ये काय होईल, तुमचा जो लुक आहे तो प्रत्येक कुर्तीमध्ये वेगळा दिसेल आणि ओव्हरऑल त्यामध्ये तुम्ही यंग दिसण्यासाठी सुद्धा खूप जास्त मदत होईल. हेच साड्यांच्या बाबतीत आहेत. आता बऱ्याच गृहिणी अशा असतात की त्या रोज घरी साडी वेअर करतात, साडी नेसल्यानंतर त्या खूप सुंदर सुद्धा दिसतात. पण साडी सिलेक्ट करताना नेहमी लक्षात ठेवा, ज्या साड्या या आउट ऑफ ट्रेंड आहेत त्या साड्या अजिबात निवडायच्या नाहीत. फॉर एक्झाम्पल, बॉर्डरवाल्या साड्या असतील, लेसवाल्या साड्या असतील, अशा प्रकारच्या ज्या आउट ऑफ ट्रेंडवाल्या जर साड्या तुम्ही वेअर केल्या तर त्यामध्ये तुम्ही नक्कीच ओल्ड दिसणार आहात, एजड दिसणार आहात. त्यामुळे साडी निवडताना सुद्धा ज्या साडीचं फॅब्रिक हे एकदम सॉफ्ट आहे, जी साडी अंगाला छान चापून चुपून नेसली जाते, अशाच प्रकारच्या साड्या तुम्ही निवडायच्या आहेत. ज्या साड्या बॉर्डरलेस असतात किंवा एकदम छोटी बॉर्डर ज्या साड्यांना असते अशाच प्रकारच्या साड्या तुम्ही रोज वेअर करायच्या आहेत, नेसायच्या आहेत. यामुळे काय होईल, तुमचा साडीमधला लुक हा यंग दिसण्यासाठी, स्मार्ट दिसण्यासाठी आणि अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी नक्कीच मदत. नंबर टू, आता दुसरी जी टिप आहे ती केसांच्या बाबतीत आहे. आता बऱ्याच जणी केसांकडे दुर्लक्ष करतात, पण तुम्हाला माहिती आहे का, ज्याप्रमाणे आपला ड्रेसिंग सेन्स महत्त्वाचा असतो, आपला लुक महत्त्वाचा असतो, त्याचप्रमाणे आपले केस कसे आहेत हे सुद्धा खूप जास्त मॅटर करतं.
आपला लुक कसा दिसणार आहे ते आपल्या केसांवरती डिपेंड असतं. आता बऱ्याच अशा महिला असतात, मुली असतात, त्या काय करतात, केस खूप जास्त पुढून ओढून ताणून बांधतात. पण तुम्हाला माहिती आहे का, जर तुम्ही खूप जास्त केस ओढून ताणून जर बांधले तर त्यामुळे एकतर तुमचे केस हे पुढच्या बाजूने कमी व्हायला लागतात, पुढची जी हेअरलाईन आहे ती मागे सरकायला लागते. दुसरा ड्रॉबॅक म्हणजे तुमचा जो चेहरा आहे तो त्यामध्ये मोठा दिसायला लागतो आणि जेव्हा चेहरा मोठा दिसायला लागतो त्यामध्ये तुमचं जे वय आहे ते तुमच्या ॲक्च्युअल एजपेक्षा जास्त दिसायला लागतं. त्यामुळे कधीही पुढून हेअरस्टाईल करताना खूप जास्त ओढून ताणून केस अजिबात बांधायचे नाही, तर तुम्ही पुढून केसांना बाउन्स ॲड करू शकता. जसं की तुम्ही केसांना पुढून पफ करू शकता किंवा थोडासा वॉल्यूम तुम्ही केसांना ॲड करू शकता, पुढून तुम्ही स्प्लिट्स काढू शकता, जेणेकरून जर तुमचा चेहरा मोठा असेल तर तुमचा चेहरा छोटा दिसण्यासाठी त्यामध्ये खूप जास्त मदत होईल. फॉर एक्झाम्पल, जर तुम्ही माझा चेहरा बघितला तर माझा चेहरा हा मोठा आहे, जर मी पुढून केस ओढून बांधले तर माझा चेहरा त्यामध्ये अजून मोठा दिसतो. त्यामुळे मी ही हेअरस्टाईल कॅरी करत असते. या बघितलं माझा चेहरा मोठा आहे, मी पुढून पफ ॲड करते, त्यामुळे काय होतं माझ्या चेहऱ्याला थोडासा वॉल्यूम ॲड होतो आणि साईडनी मी छान स्प्लिट्स काढते, जेणेकरून माझा जो चेहऱ्याचा राऊंड आहे तो कमी दिसतो आणि त्यामुळे माझा चेहरासुद्धा थोडासा बारीक दिसण्यासाठी मदत होते. अशाच प्रकारे तुमच्या चेहऱ्यानुसार तुम्ही हेअरस्टाईल करू शकता. आता बऱ्याच अशा महिला असतात, मुली असतात, त्या काय करतात, केसांना रोज तेल लावतात. तर केसांना रोज तेल लावायचं नाही, अजिबात लावायचं नाही. कारण काय होतं, केसांना तेल लावल्यामुळे एकतर तुमच्या केसांमध्ये डॅन्ड्रफ खूप जास्त होतो. केसांना सतत तेल लावल्यामुळे ते तेल चेहऱ्यावरती येतं आणि चेहऱ्याला पिंपल्स यायला लागतात, पाठीवरती पिंपल्स यायला लागतात आणि तुमचा चेहरा अजिबात फ्रेश दिसत नाही. त्यामुळे रोज रोज केसांना तेल अजिबात लावायचं नाही. केस धुण्याच्या फक्त दोन तास आधी तुम्ही केसांना तेल लावा, यामुळे काय होईल, तुमचे केससुद्धा छान हेल्दी दिसतील, तुमचा लुकसुद्धा जास्त चंपू दिसणार नाही. ही गोष्टसुद्धा नक्कीच लक्षात ठेवा. त्याचबरोबर केसांना वेळच्या वेळी ट्रिम करा. तुमच्या फेसला जो हेअरकट सूट होतोय तशाच प्रकारचा हेअरकट करा. जर तुम्हाला केस लांब ठेवायला आवडत असेल तर छान प्रकारे केस मेंटेन करून ठेवा आणि छान वेगवेगळ्या प्रकारच्या डिफरंट डिफरंट हेअरस्टाईल तुम्ही नक्कीच ट्राय करा. यामुळे काय होईल, तुमचा जो लुक आहे तो यंग दिसण्यासाठी, स्मार्ट दिसण्यासाठी आणि अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी नक्कीच मदत. नंबर थ्री, योग्य फिटिंगचेच कपडे घाला. आता बऱ्याच वेळा काय होतं, ज्यांचं वजन हे जास्त आहे अशा मुली किंवा अशा महिला काय करतात, खूप जास्त लूज कपडे घालतात. त्यांना असं वाटतं की लूज कपडे घातल्यामुळे त्यांचं जो वजन आहे ते कमी दिसेल, तर असं अजिबात होत नाही. जर तुम्ही लूज कपडे घातले तर त्यामध्ये तुमचं वजन कमी दिसेल, पण तुमचा लुक हा एकदम गबाळ्यासारखा दिसणार आहे आणि तुमचं जे वय आहे ते तुमच्या ॲक्च्युअल एजपेक्षा जास्त दिसणार आहे. जर तुमचं वजन जास्त असेल तर कपडे निवडताना योग्य फिटिंगचेच कपडे निवडायचे. जर तुमचं बेली फॅट जास्त असेल, जर तुमची अप्पर बॉडी जर हेवी असेल तर तुम्ही त्या प्रकारचे कपडे निवडू शकता, जसं की फिट अँड फ्लेअरवाल्या कुर्तीज असतील किंवा छान अशा अनारकली कुर्तीज असतील ज्या कॉटनमध्ये येतात, सिल्कमध्ये येतात. अशा प्रकारे तुमच्या बॉडी टाईपला जे कपडे सूट होत आहेत तशाच प्रकारच्या कुर्तीज तुम्ही निवडू शकता, कपडे निवडू शकता. यामध्ये तुमचा लुक हा यंग दिसण्यासाठी नक्कीच मदत होईल. नंबर फोर, ही टीप आहे टिकलीच्या बाबतीत. जर तुम्हाला टिकली लावायला आवडत असेल तर खूप जास्त मोठी टिकली अजिबात लावू नका.
कारण काय होतं, जर खूप जास्त मोठी टिकली आपण लावली त्यामध्ये आपला चेहरा मोठा दिसतो आणि आपसुकच त्यामध्ये आपलं वय जास्त असल्यासारखं दिसतं. जर तुम्हाला टिकली लावायला आवडत असेल तर तुम्ही मीडियम साईजची टिकली लावा किंवा छोटी टिकली लावा, यामध्ये तुमचा चेहरा छोटा दिसतो आणि तुमचं वय त्यामध्ये अजिबात जास्त दिसत नाही. मोठी टिकली तेव्हा छान दिसते जेव्हा आपला आउटफिट तसा असेल. आपल्या आउटफिटप्रमाणे आपण मोठी टिकली लावू शकतो, पण डेली बेसिसवरती अगदी छोटी टिकली लावा, यामध्ये तुमचा लुक हा अधिक अट्रॅक्टिव्ह दिसेल, अधिक डिसेंट. नंबर फाईव्ह, ही जी टिप आहे ती आहे फुटवेअरच्या बाबतीत. आता बऱ्याच जणी या फुटवेअरकडे दुर्लक्ष करतात, त्यांना असं वाटतं की काय फुटवेअरकडे लक्ष द्यायचं आहे, पण असं अजिबात करायचं नाही. तुमच्या पायामध्ये घातलेली जी चप्पल आहे, जो सँडल आहे, त्यावरून तुमचा लुक ठरत असतो. तुमच्या पायाकडे बघितल्यानंतर तुमची पर्सनॅलिटी कशी आहे हे लक्षात येतं. त्यामुळे आपल्या पायांकडे सुद्धा लक्ष द्या. आपण पायामध्ये कोणत्या प्रकारच्या चप्पल घालतोय, कोणत्या प्रकारच्या सँडल्स वेअर करतोय हे खूप जास्त मॅटर करतं. आता बघा, बऱ्याच अशा लेडीज असतात, मुली असतात, त्या काय करतात, आउट ऑफ ट्रेंड झालेल्या फुटवेअर वेअर करतात. फॉर एक्झाम्पल तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, अशा प्रकारच्या ज्या आउट ऑफ ट्रेंड झालेल्या फुटवेअर्स आहेत त्या यूज करतात. पण असं अजिबात करू नका. फुटवेअर या ट्रेंडिंगमध्ये आहेत, अशाच प्रकारच्या फुटवेअर तुम्ही यूज करायच्या आहेत. जर मला हिल्स घालायला आवडत असेल तर तुम्ही हिल्सवाल्या सँडल्स ज्या असतात त्या यूज करू शकता. जर तुम्हाला हिल्समध्ये कम्फर्टेबल नसेल तर फ्लॅटमध्ये सुद्धा खूप छान छान व्हरायटीमध्ये, पॅटर्न्समध्ये सँडल्स मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, ते तुम्ही यूज करू शकता. यामुळे काय होतं, तुमचा जो लुक आहे तो यंग दिसण्यासाठी, स्मार्ट दिसण्यासाठी खूप जास्त मदत होते. नंबर सिक्स, आता पुढची जी टिप आहे ती आहे ज्वेलरीच्या बाबतीत. आता जर तुम्ही गृहिणी असाल तर आपण गृहिणी काय करतो, घरामध्ये मंगळसूत्र वेअर करतो. तर मंगळसूत्र घालताना नेहमी लक्षात ठेवायचं, खूप जास्त मोठं मंगळसूत्र, मिनी मंगळसूत्र गळ्यामध्ये अजिबात घालायचं नाही. एकदम नाजूक असं मंगळसूत्र गळ्यामध्ये घाला. यामुळे काय होतं, तुमचा जो लुक आहे तो यंगर दिसण्यासाठी खूप जास्त मदत होते. हीच टिप कानातल्याच्या बाबतीत सुद्धा लागू होते. खूप जास्त जर मोठं कानातलं वेअर केलं तर आपण चांगले दिसेल असं अजिबात नाही. जेवढं तुम्ही कमीत कमी रोजच्या डेली बेसिसवरती दागिने वेअर कराल तेव्हा तुमचा लुक हा सुंदर दिसणार आहे. जसं की छान असे छोटेसे स्टंट्स असतील, एकदम छोटेसे कानातले असतील, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. अशा प्रकारचे जे कानातले आहेत ते तुम्ही डेली बेसिसवरती यूज करा. यामुळे काय होतं, तुमचा लुक हा एकदम डिसेंट दिसतो, एकदम क्लासी दिसतो आणि यामध्ये तुम्ही यंग असल्यासारखे सुद्धा नक्कीच दिसता. नंबर सेवन, स्किनकडे सुद्धा लक्ष द्या. आता जर तुम्हाला स्मार्ट दिसायचं असेल, अट्रॅक्टिव्ह दिसायचं असेल, यंग दिसायचं असेल तर त्यासाठी आपली स्किन चांगली असणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. तुमचा रंग गोरा असू दे, सावळा असू दे किंवा डार्क असू दे, याने काहीही फरक पडत नाही. पण जर तुमची स्किन जर चांगली असेल ना तर त्यामध्ये तुम्ही नक्कीच सुंदर दिसता, नक्कीच यंग दिसता आणि अट्रॅक्टिव्ह दिसता. बघा, जर आपल्या स्किनवरती खूप जास्त पिंपल्स असतील, पिंपल्सचे डाग असतील, चेहऱ्यावरती नाकावरती जर ब्लॅक हेड्स वरून दिसत असतील तर अशा प्रकारची जी स्किन आहे ते दिसायला अजिबात चांगली नाही दिसत. जर तुम्हाला यंग दिसायचं असेल तर तुमच्या स्किनची काळजी घेणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला जास्त काही करायची अजिबात गरज नाही. सिम्पल तुम्ही स्किन केअर रुटीन जरी फॉलो केलं तरी तुमची स्किन चांगली दिसण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत होईल. आता स्किन केअर रुटीन म्हणजे काय, आता हे स्किन केअर कसं करायचं, तर सकाळी उठल्यानंतर छान अशा फेस वॉशने, जो की माइल्ड असेल, जेंटल असेल, अशा प्रकारच्या फेस वॉशने छान तुमचा चेहरा स्वच्छ करायचा आहे.
चेहरा फेसवॉशने स्वच्छ केल्यानंतर एखादं चांगलं मॉइश्चरायझर घ्यायचं आणि सगळ्या चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावायचं. आता मॉइश्चरायझर लावल्यानंतर सनस्क्रीन लावायला अजिबात विसरायचं नाही, कारण काय होतं, बऱ्याच अशा महिला असतात, मुली असतात की त्या सनस्क्रीन अजिबात लावत नाहीत. पण जर तुमच्या चेहऱ्यावरती डार्क स्पॉट, पिगमेंटेशन, मेलॅझमा अशा प्रकारचे जर तुम्हाला स्किनचे प्रॉब्लेम्स असतील आणि तुम्ही सनस्क्रीन लावायला जर सुरुवात केली, हे सगळे प्रॉब्लेम्स तुमचे कमी होण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत होणार आहे. कारण सनस्क्रीनमुळे आपल्या चेहऱ्याला यू व्ही रेजपासून प्रोटेक्शन मिळतं आणि आपल्या चेहऱ्यावरती पिगमेंटेशन, डार्क स्पॉट, मेलॅझमा अशा प्रकारचा कुठलाच आपल्याला स्किनचा प्रॉब्लेम होत नाही. जर तुम्ही सकाळचं स्किन केअर रुटीन करणार असाल तर सगळ्यात शेवटी चेहऱ्याला सनस्क्रीन लावायला अजिबात विसरायचं नाही. आता रात्रीचं स्किन केअर कसं करायचं? रात्री सिम्पल तुम्ही फेसवॉश करायचं आहे आणि फेसवॉश केल्यानंतर छान चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावून झोपून जायचं आहे. एवढं बेसिक जरी तुम्ही स्किन केअर केलं ना तरी तुमची स्किन दिवसेंदिवस इम्प्रूव्ह होताना तुम्हाला नक्कीच जाणवेल आणि तुमच्या स्किनचं जे टेक्स्चर आहे ते सुद्धा इम्प्रूव्ह होताना तुम्हाला नक्कीच जाणवेल. तुमची स्किन छान तुकतुकीत होताना सुद्धा तुम्हाला नक्कीच दिसेल. अशा प्रकारे basic skin care routine follow करून जर तुम्ही स्किनची काळजी घेतली तरी सुद्धा तुमची स्किन ही सुंदर दिसण्यासाठी, यंग दिसण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत होणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अजून मी कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनावेत असं जर तुम्हाला वाटत असेल तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या वेळी त्या विषयावरती नक्कीच मी व्हिडिओ घेऊन येईल. आज पुरतं एवढंच, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया अजून एका नवीन विषयासह. तोपर्यंत thank you.